तुळशीजवळ एक दिवा लावल्याने कोणते फळ प्राप्त होते, जाणून घेऊया याबाबतीत भगवान श्रीकृष्ण काय म्हणतात. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मंडळी, एकदा देवी सत्यभामा भगवान श्रीकृष्ण यांच्या जवळ येऊन विचारते, हे स्वामी, माझ्या मनामध्ये काही प्रश्न उपस्थित झाले आहेत, कृपया तुम्ही मला योग्य मार्गदर्शन करावे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, तुमच्या मनात जे पण प्रश्न असतील ते कृपया मला सांगा. मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देऊन तुमच्या मनाची शांती करेल. तेव्हा सत्यभामा म्हणते, हे स्वामी, तुळशी मातेजवळ दिवा लावल्याने कोणते पुण्य प्राप्त होत असतात आणि रोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा का लावावा? असं केल्याने मनुष्याला कोणते फळ प्राप्त होतात? त्याचबरोबर तुळशीजवळ दिवा लावण्याचा विधी काय आहे? तुळशीजवळ दिवा लावत असताना कोणत्या मंत्राचा जप करावा? कृपया तुम्ही मला याबाबतीत विस्तारपूर्वक माहिती सांगा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, आज तुम्ही समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी खूपच महत्त्वपूर्ण प्रश्न विचारला आहे. तुमच्या ह्या प्रश्नाचे उत्तर देण्यापूर्वी मी तुम्हाला एक प्राचीन कथा सांगू इच्छित आहे, ज्या कथेमार्फत तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळू शकतील. संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावल्याने ज्या फळाची प्राप्ती होत असते त्याच गोष्टीचा वर्णन मी या कथेमध्ये करणार आहे आणि म्हणूनच तुम्ही या कथेला ध्यानपूर्वक आणि शेवटपर्यंत ऐका. तेव्हा देवी सत्यभामा म्हणते, हे प्रभू, मी या कथेला ऐकण्यासाठी खूपच उत्सुक आहे, कृपा करून तुम्ही मला ही कथा सांगा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, मी तुम्हाला कथा तर सांगणारच आहे, परंतु जे पण मनुष्य ही कथा ऐकत आहेत त्यांनी माझ्या नावाने एक कमेंट केली आणि व्हिडिओला लाईक केलं तर माझा आशीर्वाद सदैव त्यांच्यासोबत राहील. तर मंडळी, कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण टाईप करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही असेच धार्मिक व्हिडिओ पाहू इच्छित असाल, पौराणिक ज्ञान, पौराणिक माहिती मिळवू इच्छित असाल तर करुणासागर यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून आमच्याबरोबर निरंतर जोडून राहा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, प्राचीन काळातील गोष्ट आहे. दक्षिण दिशेमध्ये तुंगभद्रा नावाची एक खूप मोठी नदी आहे. त्याच नदीकिनारी एक अत्यंत सुंदर असा गाव होता. त्याच गावामध्ये दीनानाथ नावाचे एक ब्राह्मण राहत होते. ते ब्राह्मण अत्यंत गुणवान, चरित्रवान, धर्माचे कार्य करणारे, त्याचबरोबर वेदांच्या मार्गावर चालणारे होते. त्या ब्राह्मणाने समस्त शास्त्रांचा अध्ययन केला होता. त्या ब्राह्मणाची एक पत्नी होती. त्या स्त्रीला लोक दुराचारी म्हणून बोलायचे.
कारण त्या स्त्रीचे कर्मच तसे होते. ती नेहमी तिच्या नवऱ्याला अपमानित करत असे. नवऱ्याला उलट सुलट काहीही बोलत असे. ती नवऱ्याला भयंकर दुःख देत असे. नवऱ्यासाठी कधीच अन्न बनवत नसे. कधीही नवऱ्यासोबत ती प्रेमपूर्वक राहिली नाही. नवऱ्याला कधीही स्त्रीसुख तिने दिलं नाही. नवऱ्याचे मित्र जेव्हा पण घरी यायचे तेव्हा ती स्त्री त्यांना अपमानित करून घरातून हाकलून लावायची आणि स्वतः कामभावनेने तल्लीन होऊन निरंतर अन्य व्याभिचारणी स्त्रियांसोबत फिरत असे. तिचं मन नवऱ्याला सोडून अन्य पुरुषांमध्ये नेहमी लागलेलं असायचं. ती कधीही तिच्या नवऱ्यासोबत प्रेमपूर्वक बोलली नाही, परंतु परपुरुषांसोबत बसून ती खूप वेळ बोलत असे. परपुरुषांना मोहित करण्यासाठी नटून थटून ती गावामध्ये फिरण्यासाठी जात असे. कधी ती वनामध्ये एखाद्या वृक्षाखाली उभी राहून सुंदर पुरुषांची वाट पाहत असे आणि एखाद्या दुष्ट पुरुषाला मोहित करून त्याच्यासोबत भोग विलास करत असे. तिचं मन कामाने पूर्णपणे भरलेलं होतं. ती स्त्री एका वनामध्ये झाडाखाली उभी राहून एखाद्या सुंदर पुरुषाची वाट पाहत होती, परंतु खूप वेळ झाला तरी सुद्धा त्या ठिकाणी एकही पुरुष आला नाही. आणि म्हणूनच ती खूप जास्त दुःखी झाली आणि इकडे तिकडे पुरुषाला ती शोधू लागली. त्या दिवशी तिला कुठलाही पुरुष मिळाला नाही व त्याच वृक्षाखाली उभी राहून ती वेगवेगळ्या प्रकारे काहीही म्हणून विलाप करत होती. ती म्हणत होती, आज तर या मार्गाने कोणीही सुंदर पुरुष आला नाही, मग आज मी माझ्या तणाची शांती कशी करणार, आजची रात्र कशी जाणार, असं म्हणत ती जोरजोरात विलाप करू लागली. त्याच जंगलामध्ये एक भयानक वाघ राहत होता. त्या पापिणी स्त्रीचा आवाज ऐकून त्याला जाग आली आणि तो धावतच त्या स्त्रीचा भक्षण करण्यासाठी तिच्या जवळ आला. त्या भयंकर वाघाला पाहून त्या स्त्रीला खूपच भीती वाटली. ती भीतीने थरथर कापू लागली. ती स्त्री काही करणार इतक्यातच वाघाने तिच्यावर झडप घातली आणि त्याच्या पंजाने तिला जखमी केलं. त्यानंतर ती स्त्री जमिनीवर पडली. जमिनीवर पडताना ती स्त्री जोरजोरात ओरडू लागली, अरे वाघा, तू का इथे आला आहेस? तू मला का मारत आहेस? मी इथे माझ्या प्रियकराला शोधण्यासाठी आले आहे. तू मला सोडून दे, माझे भक्षण करून तुला काय मिळणार आहे? त्या स्त्रीचं हे बोलणं ऐकून तो भयानक वाघ क्षणभरासाठी थांबला आणि हसत बोलू लागला, हे दुष्ट स्त्री, आज विधाताने माझ्या भोजनाच्या रूपात तुझी नियुक्ती केली आहे. तुझ्यासारख्या पापिणी स्त्रीचं भक्षण करणं हे माझं काम आहे आणि त्यामुळेच मला माझ्या या शरीरातून मुक्ती मिळू शकेल. तेव्हा ती स्त्री म्हणू लागली, हे वाघ, तू कोण आहेस? मला खरं खरं सांग आणि का तुला वाघाचा जन्म घ्यावा लागला आहे? त्याचबरोबर तू माझ्यासारख्या स्त्रीचा भक्षण का करत असतोस? आधी मला सर्व काही सत्य सांग, त्यानंतरच माझं भक्षण कर. तेव्हा वाघ म्हणू लागला, हे पापिणी, मी तुला माझ्या पूर्वजन्माचा वृत्तांत सांगतो. कशामुळे मला वाघाचा जन्म घ्यावा लागला आहे हे मी तुला सांगतो. दक्षिण देशामध्ये एक नदी होती. त्या नदीच्या काठावर एक नगरी बसलेली होती. त्या नगरीमध्ये मी निवास करत असे. मी एक ब्राह्मणाचा पुत्र होतो आणि नदीकिनारी बसून यज्ञ आणि असेच अनेक धार्मिक कार्य करत असे. मी त्या जन्मामध्ये अनेक पापी लोकांसाठी यज्ञ केले. त्या पापी लोकांच्या घरातील अन्नग्रहण केले. मी धनाच्या लोभात अनेक पापी लोकांसाठी कार्य केले. ज्या वस्तूंचा दान ब्राह्मणाने घेऊ नये त्या वस्तूंचा दान सुद्धा मी ग्रहण केला. मी दुसऱ्यांकडून उधारीवर धन घेत असे, परंतु त्यांचे ते धन कधीही परत करत नसे. अशाच प्रकारे पाप करत कित्येक वर्ष निघून गेले. मी म्हातारा झालो, माझे केस सफेद झाले, सर्व दात पडले, परंतु तरीसुद्धा दान घेण्याची माझी ती सवय सुटली नाही आणि मी निरंतर पाप करतच गेलो. त्यानंतर एके दिवशी धनाच्या लोभामध्ये मी एका नदीकिनारी गेलो आणि अन्य धूर्त ब्राह्मणांसोबत मिळून मी आणखी काही लोकांना फसवलं. खोटे मंत्र वचन बोलून पूजाविधी काहीही न करता, देवी देवतांचे पूजन न करता खूप सारे धन मी त्यांच्याकडून दानामध्ये घेतलं. त्यानंतर त्याच ठिकाणावर एक रोगीट कुत्रा माझ्या पायाला चावला आणि मी बेशुद्ध होऊन खाली पडलो. त्याच वेळेला माझे प्राण निघून गेले. त्यानंतर यमाचे दोन दूत त्या ठिकाणावर प्रकट झाले आणि मला पकडून ते यमपुरीमध्ये घेऊन गेले. यमपुरीमध्ये गेल्यानंतर यमराजांनी चित्रगुप्ताकडे माझ्या कर्मांचा लेखाजोखा मागितला. चित्रगुप्त म्हणू लागले, हे धर्मराज, या ब्राह्मणाने खूप मोठे मोठे पाप केले आहेत. हा ब्राह्मण दुसऱ्यांसोबत खोटं बोलून त्यांचं धन लुबाडत होता. विधिवत पूजा न करता खोटे मंत्र बोलून देवाचा अपमान करत होता आणि म्हणूनच हा ब्राह्मण फक्त नरकात जाण्याच्याच लायकीचा आहे. तेव्हा यमराजांनी त्यांच्या दूतांना आदेश दिला आणि त्या ब्राह्मणाला नरकाच्या अग्नीमध्ये टाकून दिलं. अनेक वर्षांपर्यंत नरकाची शिक्षा भोगल्यानंतर त्या ब्राह्मणाला म्हणजेच मला वाघाचा जन्म मिळाला आणि मी या दुर्गम वनामध्ये निवास करू लागलो. मी माझ्या पूर्वजन्मातील पाप आठवून कधीही महात्मा, साधू पुरुष, पतिव्रता स्त्री यांचे भक्षण करत नाही. मी फक्त पापी आणि दुराचारी, त्याचबरोबर कुलटा स्त्रियांचा भक्षण करत असतो, जेणेकरून मला माझ्या पापातून मुक्ती मिळू शकेल. अशा प्रकारे त्या वाघाने त्याच्या पूर्वजन्माचा सर्व वृत्तांत त्या स्त्रीला सांगितला व त्यानंतर वाघ त्या स्त्रीला म्हणू लागला, हे पापिणी, तुझ्या वागणुकीवरून तू तर एक कुलटाच दिसत आहेस. तू स्वतःच्या नवऱ्याला सोडून या वनामध्ये अन्य पुरुषांसोबत भोग विलास करण्यासाठी आली आहेस आणि म्हणूनच आज तू माझं भोजन बनणार आहेस. इतकं म्हणून त्या वाघाने त्याच्या तीक्ष्ण नखांनी त्या स्त्रीचे तुकडे तुकडे केले आणि तिला खाऊन टाकलं. त्यानंतर त्या ठिकाणावर यमाचे दोन दूत प्रकट झाले.
आणि त्या पापिणी स्त्रीला उचलून यमपुरीत घेऊन गेले. तिकडे नेल्यानंतर यमराजांसमोर तिला उभं केलं. त्यानंतर चित्रगुप्ताने त्या स्त्रीचा लेखाजोखा काढला आणि ते यमराजाला म्हणाले, हे धर्मराज, ही स्त्री अत्यंत पापिणी स्त्री आहे. हिने खूप घोरपाप केले आहेत. हिने व्याभिचार केला आहे. हिने नवऱ्याची कधीही सेवा केली नाही. नवऱ्याला सोडून परपुरुषांसोबत ही भोग विलास करत असे. त्या पापिणीचे पाप ऐकून यमराजाने त्या स्त्रीला अग्नीने भरलेल्या कुंडामध्ये टाकण्याचा आदेश दिला. अनेक वर्षांपर्यंत ती स्त्री त्या कुंडामध्येच होती. त्यानंतर त्या कुंडामधून काढून रौरव नावाच्या नरकामध्ये तिला टाकण्यात आले. अशा प्रकारे अनेक वर्षांपर्यंत वेगवेगळ्या नरकांची पीडा सहन केल्यानंतर त्या महापापिणी स्त्रीला पुन्हा पृथ्वी लोकावर जन्म देण्यात आला. पुन्हा जन्म घेतल्यानंतर सुद्धा ती स्त्री अनेक पाप करू लागली, व्याभिचार करू लागली, अनेक पापी पुरुषांसोबत ती फिरू लागली. त्यानंतर काही वर्षानंतर पूर्वजन्मांच्या पापांमुळे तिला कोडाचा रोग झाला व त्यामुळे तिला अत्यंत भयानक पीडा सहन करावी लागली. तिच्या अंगामध्ये आग होऊ लागली, तिच्या डोळ्यांमध्ये पीडा होऊ लागली. अशाच प्रकारे हे दुःख सहन करत ती तिचे जीवन व्यतीत करत होती. त्यानंतर तीर्थस्थानावर स्नान करण्यासाठी ती एका तीर्थक्षेत्रावर गेली व तिथे जाऊन ती एका आश्रमामध्ये निवास करू लागली. त्या आश्रमाबाहेर एक तुळशीचं झाड होतं. अन्य स्त्रियांना तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावताना ती पाहत असे व त्यामुळे त्या पापिणी स्त्रीने सुद्धा तेच केलं. तिने तुळशीच्या झाडाजवळ एक दिवा लावला. त्यानंतर ती स्त्री काही दिवस त्या आश्रमात राहिली व रोजच्या रोज नित्यनेमाने ती तुळशीजवळ दिवा लावत असे. एके रात्री हृदयविकाराच्या झटक्याने तिचा मृत्यू झाला. त्यानंतर यमराजाचे दोन दूत तिला घेऊन जाण्यासाठी तिथे प्रकट झाले. जसे यमराजाचे दूत तिला घेऊन जात होते तेव्हाच भगवान श्रीहरी विष्णू यांचे दोन पार्षद त्या ठिकाणी प्रकट झाले आणि त्यांनी त्या दूतांना थांबवलं आणि म्हणू लागले, हे दूतांनो, या स्त्रीला तुम्ही सोडून द्या. ही स्त्री नरकात जाण्यायोग्य नाही. तुम्ही कोणाच्या आदेशाने असं कार्य करत आहात? तेव्हा यमाचे दूत म्हणू लागले, हे पार्षद, आम्ही यमराजांच्या आदेशाचे पालन करत आहोत आणि म्हणूनच या पापिणी स्त्रीला आम्ही घेऊन चाललो आहोत. परंतु तुम्ही आम्हाला का थांबवत आहात? ही स्त्री अत्यंत पापिणी आहे. हिला नरकात नेण्याची आज्ञा मिळाली आहे. तेव्हा पार्षद म्हणू लागले, ही स्त्री विष्णू भक्त आहे. ही नरकात जाण्यायोग्य नाही. या स्त्रीने रोज संध्याकाळी नित्यनेमाने तुळशीजवळ दिवा लावला आहे. याच्यामुळे हिचे सर्व पाप नष्ट झाले आहेत आणि म्हणूनच ही आता नरकात जाण्यायोग्य नाही. ही आता स्वर्गात जाण्याची हकदार बनली आहे. पार्षदाच हे बोलणं ऐकल्यानंतर यमदूतांनी त्या स्त्रीला तिथेच सोडून दिलं आणि ते पुन्हा यमलोकात परत गेले. तिकडे गेल्यानंतर त्यांनी यमराजांना सर्व वृत्तांत सांगितला. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू यांचे पार्षद त्या स्त्रीला दिव्य विमानात बसवून स्वर्गलोकात घेऊन गेले. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, अशा प्रकारे तुळशीजवळ दिवा लावल्याने मनुष्याचे सर्व पाप नष्ट होत असतात.
जी पण स्त्री नित्यनेमाने संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावत असते, अशी स्त्री सौभाग्यवती बनत असते. त्या स्त्रीच्या पूर्वजन्माचे सर्व पाप नष्ट होत असतात. त्या स्त्रीला आणि तिच्या घराला सुख समृद्धीची प्राप्ती होत असते. रोज तुळशीजवळ दिवा लावत असताना या मंत्राचा जप करायला पाहिजे. ओम श्री तुलस्यै विद्महे विष्णुप्रियायै धीमहि तन्नो वृंदा प्रचोदयात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हजारो अमृताने भरलेल्या मडक्यांनी श्रीहरी विष्णूंना स्नान घातल्याने त्यांना तृप्ती होत नाही. ती तृप्ती मनुष्याने त्यांना एक तुळशीपत्र अर्पण केल्याने होत असते. दहा हजार गायींचं दान केल्याने मानवाला जो फल प्राप्त होत असतो त्याच फळाची प्राप्ती तुळशीपत्राच्या दानाने मिळत असते. मित्रांनो, सनातन हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या झाडाला अत्याधिक महत्त्व आहे. तुळशीच्या झाडाची सर्वात पहिले पूजा भगवान श्रीहरी विष्णू यांनी केली होती. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, ज्या प्रकारे देवी लक्ष्मीमुळे वैकुंठाला ऐश्वर्य प्राप्त होत असतो, त्याच प्रकारे वैकुंठामध्ये तुळस असल्यामुळेच वैकुंठाला पवित्रता प्राप्त होत असते. पृथ्वीवर ज्या ठिकाणावर तुळशीचा झाड असेल त्या ठिकाणावर कधीच नकारात्मकतेचा वास राहणार नाही. असे स्थान नेहमी पवित्र असेल आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये तुळशीचे झाड आपण अवश्य लावावे. तर मंडळी, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्ण यांनी तुळशी मातेजवळ दिवा लावण्याचे महत्त्व सांगितले आहे. मला आशा आहे की या कथेमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण किंवा ओम नमो नारायणाय टाईप करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.